नमस्कार महाराष्ट्र, तुम्हाला पण टॉप एम एन सी कंपनीमध्ये काम करायचं आहे का? तर विप्रो या कंपनीतर्फे वॉक अँड ड्राईव्ह सुरू झाले आहे. चोवीस आणि पंचवीस तारखेला तुम्हाला या ठिकाणी इंटरव्ह्यूला जायचं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे फक्त तुम्ही ग्रॅज्युएशन आहात तर यासाठी अप्लाय करू शकणार आहात आणि फक्त पाच दिवस काम, दोन दिवस सुट्ट्या असणार आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. चला तर बघूया डिटेलमध्ये. तर तुम्ही बघू शकता, हे विप्रोचं ऑफिशियल होम पेज आहे. इथं संपूर्ण माहिती दिलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता, Wipro is hiring for graduate, fresher, U S H R operation walk and drive. म्हणजे वॉक अँड ड्राईव्ह म्हणजे इंटरव्ह्यू असणार आहे तुमचा डायरेक्ट. तुम्ही फ्रेशर्स असाल, अप्लाय करू शकणार आहात. झिरो ते तीन वर्षाचं तुम्हाला एक्सपिरियन्स असेल, अप्लाय करू शकता. मुंबई या ठिकाणी हा जॉब असणार आहे. चोवीस आणि पंचवीस जूनला तुम्ही अकरा ते साडेबारा मध्ये इथे इंटरव्ह्यू देऊ शकता आणि या ठिकाणी तुमचा इंटरव्ह्यू असणार आहे Gigaplex Building three, Mind Space, Airoli West, third floor, flat number one T five, M I D C Airoli या ठिकाणी तुमचा इंटरव्ह्यू असणार आहे. कॉन्टॅक्ट कोणाला करायचंय तर पद्मा मॅम आहे इथे, त्यांना तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचंय. एक दिवसाआधीच ही वेकन्सी निघाली आहे. शंभर जागांसाठी ही भरती असणार आहे आणि जॉब डिस्क्रिप्शन पण तुम्ही इथे बघू शकता काय दिलेलं आहे. आता यासाठी रोल अँड रिस्पॉन्सिबिलिटीज तुम्हाला इथे काय लागणार आहे ते दिलंय. इथे संपूर्ण माहिती तुम्हाला बघायला मिळेल. इथे तुम्ही बघू शकता, फिक्स इव्हिनिंग शिफ्ट पण आहे. पाच दिवस तुमचं इथे काम असणार आहे. दोन दिवस सॅटर्डे आणि संडे तुम्हाला इथं सुट्ट्या असणार आहे. त्यानंतर तुम्ही ग्रॅज्युएट आहे कोणत्याही शाखेतून, B A, B Com, B S C, M A, M Com, M B A, P G D M. जर तुम्ही इंटरव्ह्यूला जात असाल तर तिथं तुमच्या मार्कशीटची हार्ड कॉपी ओरिजिनल ही तुम्हाला घेऊन जायची आहे. आता इथे बघू शकता, जॉब काय असणार आहे तर एच आर ऑपरेशनचं तुमचं जॉब असणार आहे. I T industry आहे, okay. Department human resource department आहे, एच आर ऑपरेशन्स आहे. त्याच्यानंतर एनी ग्रॅज्युएट, एज्युकेशन काय सांगितलंय, एनी ग्रॅज्युएट आहात तुम्ही अप्लाय करू शकता. न त्यानंतर स्किल्स काय पाहिजे तर communication skill, non voice process skill आणि बॅक ऑफिस आणि एच आर ऑपरेशन स्किल तुमच्याकडे पाहिजे. चोवीस आणि पंचवीस जूनला या तारखेवर इंटरव्ह्यूला जायचे आणि तुमच्या मार्कशीटची हार्ड कॉपी तुम्हाला सोबत घेऊन जायची. तुमचे जे पण डॉक्युमेंट असेल ते सोबत घेऊन जा, ज्यामुळे तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. आणि जर तुम्हाला याबद्दल काही प्रश्न असेल तर मराठीमध्ये तुम्हाला हा संपूर्ण ब्लॉग पण दिला आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल. तुम्ही हा ब्लॉग मराठीमध्ये वाचू शकता आणि संपूर्ण माहिती समजून घेऊ शकता. तर चांगली अपॉर्च्युनिटी, ही संधी तुम्ही सोडू नका. जर काही प्रश्न असेल तर नक्की कमेंट करा. कोणत्याही प्रकारचं अप्लाय तुम्हाला इथे करायचं नाही. तुम्हाला डायरेक्ट चोवीस तारखेला आणि पंचवीस तारखेला इंटरव्ह्यूला जायचं आहे मुंबईमध्ये. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.